हॅलो टू एव्हरीवन, कसे आहात सगळे? रेडिओ Mpsc गुरु ऐकताय ना? ऐकायलाच पाहिजे. रेडिओ Mpsc गुरुमध्ये मी आरजी प्रिया तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यक्तिविशेष हे सत्र ऐकत असतो. या सत्राअंतर्गत आपण काही महत्त्वाच्या आणि विशेष व्यक्तींविषयीची माहिती सविस्तरपणे जाणून घेत असतो. आजच्या आपल्या या व्यक्तिविशेष सत्रात आज आपण अशाच एका विशेष व्यक्तीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. या व्यक्तीचं नाव आहे दत्तात्रेय रामचंद्र बेंद्रे. विद्यार्थी मित्रांनो, दत्तात्रेय रामचंद्र बेंद्रे यांचा जन्म 31 जानेवारी 1896 रोजी झाला होता. आज आपण त्यांच्याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. कोण होते द. रा. बेंद्रे? खरं तर भारतीय साहित्यातील प्रसिद्ध कन्नड साहित्यिक म्हणून द. रा. बेंद्रे यांना ओळखलं जातं. भारतीय पातळीवरील सर्वोच्च ज्ञानपीठ हा सन्मान मिळवणाऱ्या बेंद्रे यांना कन्नड साहित्यात वरकवी ही पदवी प्राप्त आहे. त्यांनी कविता, कथा, नाटक, अनुवाद तसंच संशोधन व समीक्षा हे साहित्य प्रकार हाताळले आहेत. विविध साहित्य प्रकारात त्यांनी लेखन केले असले तरीही त्यांची सर्वाधिक ओळख मात्र कविश्रेष्ठ अशीच आहे. आपल्या अंगभूत अशा अलोट प्रतिभाशक्तीने एक अत्यंत रोमांचक, अध्यात्मप्रवण, सखोल, भाषिकदृष्ट्या अद्भुत असं काव्यवैभव त्यांनी कन्नडमध्ये अस्तित्वात आणलं. त्यांच्या कवितांमधून सौंदर्यवादी निसर्ग प्रतिमा, स्त्री पुरुष नात्यातील आनंदोत्सव, त्यांची कुटुंब वत्सलता याबरोबरच राष्ट्रीय उलथापालथीचेही भान प्रकटते. अंबिका तनय दत्त या टोपण नावाने त्यांनी कविता लेखन देखील केलेलं आहे. निसर्गरम्यतेसाठी प्रसिद्ध असणाऱ्या उत्तर कर्नाटकातील धारवाड या लहानशा गावात संस्कृत विद्यासंपन्न दशग्रंथी ब्राह्मण कुटुंबात त्यांचा जन्म झाला. बेंद्रे यांचे मूळ घराणे रत्नागिरी जिल्ह्यातील केळशीचे. हे बेंद्रे कुटुंब पूर्वी कारण परत्वे, तासगाव, शिरहट्टी व शेवटी धारवाड या ठिकाणी स्थायिक झाले. त्यांच्या घराण्यात चालत आलेली विद्वत्तेची परंपरा द. रा. बेंद्रे यांनी समर्थपणे पुढे चालवली. त्यांच्या वयाच्या 12व्या वर्षी वडिलांचे छत्र हरवले. आई मराठी भाषिक होती. ती मराठी संत साहित्याचीही भोक्ती होती. त्यामुळे त्यांना संस्कृत, कन्नड आणि मराठी अशा विविध भाषा संस्कृतींमध्ये वावरता आले. त्यांच्या याच वैशिष्ट्यपूर्ण वावरामुळे विठ्ठल हा कन्नड व मराठीतील समन्वय कसा आहे हेही वास्तव त्यांनी अधोरेखित करून ठेवले. एकूणच मानवी अस्तित्वातील समन्वय त्यांच्या चिंतन कक्षेत केंद्रवर्ती राहतो.
धारवाड येथे बालपणी त्यांनी कन्नड लोकगीतांनी समृद्ध अस्तित्व असणारा परिसर अनुभवला. त्यातून झालेले संस्कार त्यांच्या काव्यशक्तीचा मूल स्रोत बनतो. बेंद्रे यांचे मॅट्रिकपर्यंतचे शिक्षण धारवाडलाच झाले. पुण्यात फर्ग्युसन महाविद्यालयातून ते BA झाले. पुढे मुंबई विद्यापीठातून MA पदवी त्यांनी घेतली. 1918 ते 1932 पर्यंत व्हिक्टोरिया हायस्कूल व राष्ट्रीय शाळा धारवाड तसेच गदग, हुबळी इत्यादी ठिकाणी त्यांनी शिक्षक म्हणून देखील नोकरी केली. नरबली या कवितेमुळे 1932 साली त्यांना तुरुंगवास आणि अज्ञातवास भोगावा लागला. 1943पर्यंत त्यांच्या जीवनात स्थिरता नव्हती. नंतर पुण्यातील कॉमर्स कॉलेजमध्ये कन्नड भाषा साहित्याचे प्राध्यापक म्हणून व न्यू इंग्लिश स्कूलमध्ये इंग्रजीचे अध्यापक म्हणून ते होते. 1944 ते 1956 पर्यंत सोलापूर येथील DAV कॉलेजमध्ये त्यांनी कन्नडचे प्राध्यापक म्हणून काम केलं. 1956 ते 1966 पर्यंत आकाशवाणीच्या धारवाड केंद्रावर तत्वचतुष अटई सल्लागार म्हणून त्यांनी काम पाहिलं. बेंद्रे यांची मातृभाषा मराठी, परंतु 1916च्याही आधीपासून त्यांनी मराठी, कन्नड, इंग्रजी व संस्कृतमध्ये कविता रचण्याची साधना केली. द. रा. बेंद्रे यांची मोठी साहित्य संपदा आहे, त्याचविषयी आपण आज जाणून घेऊया. याचबरोबर द. रा. बेंद्रे यांनी काही कविता संग्रह देखील लिहिले आहेत, त्यांची नावं आज आपण जाणून घेऊया. त्यांनी कृष्णाकुमारी, गरी, मूर्ती मत्तू कामकस्तुरी, सखीगीत, उयाल्ले, नादलीले, मेघदूत, हाडूपाडू, गंगावतरण, सूर्यपान, हृदय समुद्र, मुक्तकंठ, अरळू मरळू, चैत्यालय, जीवलहरी, नमन, संचय, उत्तरायण, मुगिल मल्लिगे, यक्षपक्षी, नाकुतंती, मर्यादे, श्रीमाता, 72, इदू नभवानी, विनय, मत्ते श्रावण बंतू, ओलवे नम्म बुदुकू, चतुरुक्ती मत्तू इतर कवनगळू, काव्य वैखरी असे कविता संग्रह लिहिले. याचबरोबर तिरुकर पिदुगु, उद्धार, नगेय होगे, हुच्चतगलू, हो संसार ही नाटकं देखील लिहिली. याचबरोबर त्यांनी मोठ्या प्रमाणात कथासंग्रह देखील लिहिले. यामध्ये निराभरण सुंदरी नावाचा कथासंग्रह त्यांनी 1940 साली लिहिला होता. यानंतर त्यांनी समीक्षा लेखन देखील केलं.
तत्वचतुष अटई मत्तू विमर्शे, विचार मंजरी, महाराष्ट्र तत्वचतुष अटई, याचबरोबर कन्नड तत्वचतुष अटई दल्ली नाल्कू नायकर रत्नगळू, हत्तू उपन्यासगळू, तत्वचतुष अटईत विराट स्वरूप, कवी लक्ष्मीशन जैमिनी भारतक्के मुन्नुडी असं कन्नडमधील साहित्य यामध्ये समीक्षा लेखन केले. याचबरोबर त्यांनी महाराष्ट्र साहित्य, कन्नडदल्ली नाकू नायकर रत्नगळू, मात्तेल्यू ज्योत्यू, साहित्यद विराट स्वरूप, कुमारव्यासा, मतधर्म मत्तू आधुनिक मानव इत्यादी मोठ्या प्रमाणात लेखन त्यांनी कन्नड भाषेत केलं असून त्यांनी मराठीत देखील काही ग्रंथ लिहिले. त्यामध्ये संवाद, विठ्ठल संप्रदाय, शांतला हे देखील त्यांनी मराठीत लिहिलेले ग्रंथ आहेत. विपुल साहित्य संपदा त्यांनी प्रकाशित केलं होतं. विठ्ठल संप्रदाय व संत महंतांचा पूर्ण शंभू विठ्ठल हे त्यांचे वैचारिक स्वरूपाचे मराठी ग्रंथ आहेत. गुरु गोविंद सिंग, कबीर वचनावली, अरविंदांचे भारतीय नवजन्म, रवींद्रनाथ टागोर यांच्या 101 कविता यांचा कन्नड अनुवाद देखील त्यांनी प्रसिद्ध केला. सौंदर्य लहरी, रमण हृदय, आनंद लहरी, अनुभवामृत इत्यादी संत वाङ्मयाचा त्यांनी कन्नडमध्ये पद्यानुवाद केला आहे. लोकगीतांच्या छंदांशी अत्यंत प्रभावी स्वरूपातील सलगी प्रस्तुत करणारा हा कविश्रेष्ठ होय. मानवी भावभावनांबरोबरच धर्म, प्रदेश, भाषा, संस्कृती, व्यक्तिचित्रे, साहित्याचे स्वरूप, भारतीय तत्त्वज्ञान, अध्यात्म, सांख्यशास्त्र हे बेंद्रे यांच्या अनुभूतीचे व चिंतनाचे खास विषय राहिले. वैचारिक तत्वप्रचुरतेकडून त्यांनी स्वतःला अखेरीस गूढ, गहन अशा सांख्यशास्त्रात खोलवर बुडवून घेतलं. एकाहून एक सुंदर अशा लयबद्ध सहजानुभूती देणाऱ्या, वाचकाला मोहवून टाकणाऱ्या स्फुट कविता देणाऱ्या बेंद्रे यांची प्रकृती मुळातून चिंतनशील असल्याचं त्यांची अखेरीस तत्त्वज्ञानाच्या संशोधन क्षेत्रातील बैठक मजबूत बनली. त्यांच्या काव्य अभिव्यक्तीतून एक विशेष आध्यात्मिक उन्नतीचा प्रत्यय निर्माण झाला. जगात घडणाऱ्या घडामोडींचा बेंद्रे आपल्या पूर्व परंपरांच्या संदर्भातून विचार करत असत. या दृष्टीतून त्यांनी शांती आणि शक्ती अशी 52 ओळींची कविता लिहिली आहे आणि ही कविता उल्लेखनीय अशी आहे. बेंद्रे यांच्या चिंतनशील प्रकृतीस 5 मार्च 1953 रोजी झालेला गोमटेश्वराचा महामस्तकाभिषेक व त्याच दिवशी आलेली स्टॅलिनच्या निधनाची वार्ता यातील संगती साधणारी प्रतिमा दृष्टीस पडते. ही कविता ते आपल्या 30 ओळींच्या गद्य प्रस्तावनेसह देतात.
पाश्चात्यांचा बळवाद आणि भारताचा शांतिवाद यांचे तौलनिक सखोल चिंतन म्हणजे बेंद्रे. हे त्यांच्या साहित्याचे मर्म प्रस्तुत कवितेवाटे अधोरेखित होते. भरतखंडास ज्याच्यावरून नाव पडले तो भरत प्रतिष्ठा पावतो ते बाहुबलीच्या म्हणजेच गोमटेश्वराच्या त्यागावर हे निदर्शनास आणून बेंद्रे यांनी जैन, शैव आणि वैष्णव यांच्यातील या संदर्भातील अनुबंध मांडण्याचा प्रयत्न केला. ते वैशिष्ट्यपूर्ण आहे. कन्नड आदिकवी पंप व इतर प्राचीन कवी यांना ते जैन व ब्राह्मण धर्माचा समन्वय असं संबोधतात. बेंद्रे यांना अनेक मानाचे पुरस्कार प्राप्त झाले. धारवाडच्या गेळेयर गुंपू या अभ्यास मंडळाच्या निर्मितीत बेंद्रे यांचा सिंहाचा वाटा आहे. गेळेयर गुंपूमध्ये असलेली मित्रमंडळी आज कर्नाटकात प्रख्यात लेखक म्हणून प्रसिद्ध पावली आहे. बेंद्रे यांनी काही काळ जीवन, जय कर्नाटक, वाग्भूषण व स्वधर्म या कन्नड पत्रिकांचे संपादक म्हणून देखील काम केले. 1943मध्ये शिमोगा येथे भरलेल्या 27व्या कन्नड तत्वचतुष अटई संमेलनाचे अध्यक्षपद त्यांना बहाल करून त्यांच्या तत्वचतुष अटई सेवेचा गौरव करण्यात आला. संवाद या त्यांच्या मराठी पद्यसंग्रहास 1965चे न. ची. केळकर हे पारितोषिक देखील मिळाले. 1958मध्ये बेंद्रे यांच्या कन्नड अरळू मरळू या संग्रहास तत्वचतुष अटई अकादमी पुरस्कार प्राप्त झाला. 1968 साली भारत सरकारने त्यांना पद्मश्री हा पुरस्कार देखील दिला. त्यांच्या नाकू तंती या काव्यसंग्रहाला भारतीय पातळीवरील सर्वोच्च सन्मान ज्ञानपीठ पुरस्कार 1973 साली देण्यात आला. आधुनिक कन्नड काव्याच्या संदर्भात बेंद्रे यांनी केलेले कार्य थोर व मौलिक स्वरूपाचे आहे. लोकपरंपरांचा वापर करून त्यांनी कन्नड भाषेला सामर्थ्य आणि लवचिकपणा तर प्राप्त करून दिलाच, पण तिला तरल मानवी भावना व अनुभव यांच्या आविष्काराचं एक समर्थ साधन देखील बनवलं. गूढवादाचा शोध घेणाऱ्या श्रेष्ठ प्रतीच्या भावकविता रूपाने त्यांनी कन्नड काव्य अधिक समृद्ध आणि संपन्न केलं. निसर्ग, प्रेम, देशभक्ती, सामाजिक जाणीव व आध्यात्मिक चिंतन ही त्यांची आवडती विषयसूत्र आहेत. गांधी युगातील सर्वश्रेष्ठ स्वच्छंदतावादी कन्नड कवी म्हणून त्यांना कर्नाटकात आज देखील मानाचं स्थान आहे. अशा या महान साहित्यिकाचा 26 ऑक्टोबर 1981 रोजी मृत्यू झाला. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दत्तात्रेय रामचंद्र बेंद्रे यांच्याविषयीची माहिती जाणून घेतली. तेव्हा मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. चला तर मग मित्रांनो, मी आरजे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात अशाच एका खास आणि विशेष व्यक्तीची जीवनगाथा ऐकण्यासाठी. आणि हो, ऐकायला चुकवू नका तुमचा आवडता आणि लाडका चालता फिरता इंटरनेट रेडिओ म्हणजेच radio MPSC Guru. Stay tuned to radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.